Por supuesto, no podemos असं कुठलं का आव्हान नाही आव्हान उभा राहिले कारण आणि ना महायुतीला निघू द्या म्हणून मागे कसा आपला अजेंडा स्पष्ट आहे एवढे वेळेस पाडा उभा करण्यापेक्षा सुद्धा खूप मोठा विजय सगळ्या शिवारीचा अंबोल बाजूला बाजूला मराठा आणि कुंडी एका ज्या कायद्यात बाजू बाजूलाच याला समाजानं सहकार्य करायचं आपल्या लक्षात एक गोष्ट असली पाहिजे मुलं डोळ्यासमोर ठेवून आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाने यावेळेस ताकदीनं काम करायचं आणि मराठा समाजाने सेवा मराठा समाज बरोबर करतो उमेदवार तुमच्या स्वागताला येत आहेत सत्कार करतायत वंचितचे उमेदवार मी नाही वैगेरे त्यांना फोन होईल दिलंय सत्कारसाठी

मग भाजपचा येतोय एखाद्या वेळेस मग शिवसेनेचा येतोय राष्ट्रवादीचा येतो काँग्रेसचा बी येतोय महाविकास आघाडीचा मी रस्त्यानं चालत असताना येणार हा पाहुणा मग तो कोणी मी पण पाहुणाच आणि ते पण पाहुणे ते सत्तर आले म्हणजे पाठिंबा दिला असं होत नाही आणि होणार बी तो तो ताँगा। ताँगा। अरे पैदा पाहिलं सारखं राहिले आता आता फायदे घेऊनच देत नाही घेऊन द्यायचे मीच घेऊन देत नाही संबंधच नाही कोणाचा आम्हाला हे बघा तुम्हाला स्पष्ट सांगतो मग ते विशेष कट पासष्ट वर्ष त्यांनी सुद्धा काही नाही दिलं आम्हाला आणि ह्या पंधरा वर्ष खबर आणलं आमचा आता ते होत ते सोळा टक्के घातलं पहिले त्यामुळे दोघं आमच्यासाठी सारखे सारखे दोघं पण

त्यांचे दौरे पडले तुम्ही काय दौरे टाकणार नाही त्यांचे पण हे खरे मोदी साहेबाला इतक्या सभा महाराष्ट्रात घेण्यात कधी गरज नाही पडली दुसरी गोष्ट ते त्यांचं चिन्ह सोडून मा थोडं तोंडात लागलं त्या मात्र असं बोला त्यांचं चिन्ह सोडून ते दुसऱ्याच्या चिन्हाच्या प्रचाराला माया ऐकवत नाही आला त्यांच्यावर पहिल्यांदा अशी वेळ आली विद्यांचं चिन्ह सोडून त्याला दुसऱ्या चिन्हाची प्रचार जायची वेळ आली त्याचबरोबर मोदी साहेबांना आणखीन एक यांच्यामुळं बघायची वेळ आली म्हणजे महाराष्ट्रातल्या त्यांच्या नेत्यामुळं मोदी साहेबांवर एवढी भीती बाकीच्या राज्यात काही काही राज्यात अठ्ठ्याऐंशी उमेदवार तरी एकाच टप्प्यात निवडून महाराष्ट्रात पाच टप्प्यात टाकली आणि पाच टप्प्यात त्यांना मोदी साहेबांना चालायचं एवढे हाल मोदी साहेबांचे फक्त स्थानिकच्या भाजपच्या लोकांमुळे झाले मी म्हणलो होतं मराठ्याला खेळू नका मी म्हणलो होतो मराठ्याला खेळू नका ती चूक त्यांच्या स्थानिक नेते करते आत्ताही गोर गोर माझ्या गोरगरीब मराठ्यांवरती जे लेकर आर, आरक्षण मागते जे कष्टकरी माझे माय बाप त्यांना वाटतं माझं लेकर कलेक्टर व्हावं डॉक्टर व्हावं आय एस आय पी एस दर्जाचा अधिकारी व्हावं ते मायबाप बाप माझं आरक्षण मागतो त्या गोरगरीब लोकांवरती जे शेतात कामाचं त्यांच्यावर गुन्हे दाखल के काही नसताना एमपीडी सारखे गुन्हे महिलांवरती गुली सामान्य माझ्या गोरगरी मराठ्यावर गुन्हे आरक्षण असून दिलं नाही ही भोगायची वेळ फक्त स्थानिक नेत्यांमुळे मोदी साहेबांनी राज्यपुर आणि काय सांगणार आता गोवा दिल्ली राजस्थान सुरत म्हणजे गुजरात सुद्धा आहे पुढच्या महिन्यात थोडं आहे माझ्या जनते काय मोदीजींनी सभेत असं म्हणाले की ओबीसी आरक्षण असेल एस सी एसटी आरक्षण असेल हे सगळे आरक्षण करून अल्पसंख्याकांना देण्याचे काँग्रेस की असं वाटतंय काय काय ते नाही नाही आता असल्यामुळे मी मी बोलणार कारण काँग्रेसचा पण आमचा मात्र काडी लावली ती दोघांनी आमची चांगली काडी लावली आणि मोदी साहेबांवरती वेळ फक्त स्थानिक यांच्यामुळे आली यांच्या इतका मराठा द्वेष भरलेला आहे इथल्या काही भाजपच्या नेत्या महाराष्ट्रातल्या या मराठा देशामुळे मोदी अशी साहेबली मोदी साहेब महाराष्ट्र पडता येणार इथंच मराठा जिंकल्याला मी खरं सांगतोय मराठ्यांची एकजूट इथं जिंकली भीती निर्माण आहे

काय काहीतरी वादा भूल असं काहीतरी काही लावलं होतं त्यांनाही सांगितलं होतं वादा खेळता धनगराला आरक्षण देतो मर्यादा देतो आम्हाला दोघा ते कसा का कार्यक्रम त्याला मोदी साहेबांनी सांगाव दुस हजार सोळा म्हणजे त्यांची पजिटिव्ह होणार नाही जर असंच सुरू राहिले विधानसभेला मी माहीत नाही सोप्या सापच करणार सोडतच नाही माझा राजकारण मार्ग नाही मला राजकारण करायचं नाही पण सगळे स्वरी आणि मराठा कुंडली एका कायदा जर पाहिजे आता त्याचं संपर्क नाही केला शहाजींच्या दोनशे अठरा ला आणि मैदानात मी स्वतः असणार राजकारणात मी पण मी देणार समाज बनवणार आहे त्यात मुस्लिम समाज आहे मराठा समाज आहे दलित समाजे आहे बारा बोरे आहेत लिंगायत समाजे त्याच्यामध्ये धनगर समाज आणि एवढे बी एखाद यांचा उलटा सुलटा कार्यक्रम लावला म्हणून आता त्यांचीच भजी चालली मी काय करू बघू माझा समाज मराठा समाजचा सोलापूर नाही पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सांगितलेलं की ही निवडणूक मी याच्यात नाहीये ही समाजाच्या खांद्यावरती आहे तुमच्या लेकरा डोळ्यासमोर ठेवा आणि आरक्षणसिंग डोळ्यासमोर ठेवा जो सगळ्या सोयी बाजून मराठा आणि सहकार्य करा पण उभा राहण्यापेक्षा पाडण्यात खूप मोठा विजय यावेळेस असं पाडा त्याच्या पाच पिढ्या तरी पुरसा कधीच नाही राहिला पाहिजे ना पाडा मराठ्यांच्या मताची भीती पाहिजे याच्यात नाहीच दिलं आम्ही कधीच म्हणलो नाही याला मदत करा त्याला करा पंचायत पक्षाला करा सुद्धा आम्ही दिला नाही आमचा पाठिंबा पण कोण आला पण जर ना ना ना, ना, ना ना, ना, दिला नाही तर मात्र विधानसभेला माहित नाही मराठा समाजाचे काही कार्यकर्ते भाजप मध्ये आहेत काही काँग्रेस मध्ये त्यांना काय सांगाल तिथे कीड लागले ना आम्हाला गोरगरीबाला आम्हाला गोरगरीबा आमच्या कडल्यानं त्यांच्यामुळे कीड लागलेली आहे ना तिला दुत आम्ही उघड्या पडायला लागले आता ही लोकसभा आमच्यासाठी अशी मानली आम्हाला नेमके चेहरे दिसले कोण कोणाचा नेमका जातीचा आहे का पक्षाचा आहे जेव्हा या दीड महिन्यात कुंकड पळालाय जातीच्या जा बाय पळाला का जातीचे जा काम करायला पळाला काय नेत्याच्या पॉप्लेट घेऊन पळाला झाला किंवा जातीला बाप मानतोय ना नेत्यालाच बाप म्हणतोय हे उघडे पडले हे आमच्यासाठी विधानसभेला चांगलं झालेलं आहे आम्ही समाजाच्या बाजूने समाजाला चांगला संदेश गेलेला आहे समाजाला कळत कोणाला पाडायचं कोणाला निघून मानायचं माझ्या गोर गरिबांना दिवस मी हटत नाही पण भाजपाच्या द्वेष केला म्हणून मोदी साहेबांवरती वेळ आली मोदी साहेबांनी यांच्यावर बारीक लक्ष देऊन मराठ्यांचा द्वेष सोडून द्या म्हणा पुढच्या काळात पुरा सुप्रसाद करून आम्ही स्वतः मैदानात राहतो भूमिका काय यांची नाही मी नाहीच ना मी नाहीच माझी स्पष्ट भूमिका मी जे भाषणात बोलतो ते जीवनात बोलतो मी अंधारातून काड्या नाही करत याला मतदान करा त्याला कोणालाही करा ज्याला पाडायचं त्याला तुम्हाला पाडा पण लेकर डोळ्यासमोर ठेवा आरक्षण डोळ्यासमोर ठेवा मताची ताकद दाखवा पाडण्यात खूप मोठा विजय धन्यवाद पाटील